नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांना एक समस्या सारखी येत असते, ती म्हणजे आपल्याकडे असणाऱ्या गायी किंवा कालवडी या सारख्या सारख्या रिपीट होणे किंवा माझावर येणे किंवा सारखं सारखं उलटणे. त्यांना कसलेही इन्फेक्शन नसले तरीसुद्धा त्या गायी 4-4 5-5 वेळेस त्यांना भरवावं लागते, तरीसुद्धा त्या गाभण जात नाहीत. मग अशी समस्या ज्या पण गोठ्यावर येते त्या गोठ्यावर चांगल्या कन्सप्शन रेट असणाऱ्या बुलचे सेमेन जर वापरले तर रिपीट ब्रिडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो कमी होऊ शकतो. म्हणून आज या व्हिडिओमध्ये WWS कंपनीचा अतिशय चांगला कन्सप्शन रेट असलेला जो बुल आहे त्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला लगेच मिळून जाईल. खरं तर आपल्याकडे असणारी गाय रिपीट होण्याची कारणे बरीच असू शकतात, जसं की गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन असणे, त्या गाईला एखाद्या खनिजाची किंवा मिनरल्सची कमतरता असणे, किंवा त्या गाईला जे आपण सेमेन सोडतो म्हणजे सेमेन सोडली जाते त्या सेमेनचा जे रेकॉर्ड असते त्याचा कन्सेप्शन रेट कमी असणे, अशा अनेक कारणे असू शकतात. पण बऱ्याच वेळेस पशुपालक अगदी काळजीपूर्वक आपल्या गाईला चांगले मिनरल चालू ठेवतात, त्या गाईच्या गर्भाशयातील इन्फेक्शन क्लिअर करून घेतात, तरीसुद्धा त्यांच्या गाईच्या रिपीट ह्या होतच असतात. मग अशा गाईसाठी WWS कंपनीचा रॉकेस्टर हा जो बुल आहे या बुलचे जे सेमेन सोडावे, कारण याच्या कन्सेप्शन रेट खूपच जास्त आहे. नुसता कन्सेप्शन रेट जास्त नाही तर हा डॉटर प्रूव्हन बुल आहे. याच्यापासून होणाऱ्या कालवडी दूधसुद्धा खूपच जास्त देतात. म्हणून या रॉकेस्टर या बुलच्या सेमीचा वापर केला तर आपला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, सुरुवातीला आपण या रॉकेस्टर बुलची पेडिग्री बघू, म्हणजे या बुलचा जो वंशावळ आहे ती बघू. तर या रॉकेस्टर बुलचा जो वडील आहे तो welcome legendary हा आहे आणि या बुलची आई जी आहे ती OCD delta रेव ही आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या बुलचा जो आजोबा आहे तो मिस्टर मुगुल डेल्टा हा आहे आणि हा खूप फेमस बुल होता. एवढ्या चांगल्या ब्लड लाईनमधून हा बुल आलेला आहे. आता याचे मिल्क रेकॉर्ड थोडक्यात आपण बघू. मित्रांनो, याच्यापासून जन्माला आलेल्या ज्या कालवडी आहेत त्यांनी एका वेताला 12,164 किलो एवढे दूध त्यांनी दिलेलं आहे आणि त्या दुधालासुद्धा 4.1 एवढा फॅट लागलेला आहे. याच्यावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की या बुलच्या वापराने आपल्या गोठ्यातील गाईला होणाऱ्या ज्या कालवडी आहेत त्या दूध हे नक्कीच चांगले देणार आहे. त्यामुळे दुधाचा विषय येत नाही, कारण या बुलचा जो TP आहे, टोटल प्रोडक्टिव्ह इंडेक्स, हा सुद्धा खूप चांगला आहे. तो आहे 2743 एवढा आहे. म्हणजे याच्यापासून होणाऱ्या कालवडी या खूप जास्त दिवस आपल्याला दूध देणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा माझा मेन जो उद्देश आहे, म्हणजे मेन जो टॉपिक आहे तो फर्टिलिटी डाट्याचा आहे. आता या बुलचा फर्टिलिटी डाटा आपण कसा आहे तो बघू थोडक्यात. तर मित्रांनो, आता तुम्ही जे स्क्रीनवर बघत आहात डॉटर फर्टिलिटी डाटा, त्यामध्ये फर्टिलिटी इंडेक्स जो आहे तो प्लसमध्ये आहे, +5.4 एवढा तो फर्टिलिटी डाटा आहे. त्याच्यानंतर DPR म्हणजे डॉटर प्रेग्नन्सी रेट हा सुद्धा प्लसमध्ये आहे, तो 4.4 एवढा आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर जो SCR आहे म्हणजे हिपर कन्सेप्शन रेट हा सुद्धा प्लसमध्ये आहे, 4.6, म्हणजे हे वाढतच चाललेलं आहे प्लसमधले. आणि CCR म्हणजे काऊ कन्सेप्शन रेट हा 6.5 एवढा आहे. म्हणजे याच्यापासून होणाऱ्या ज्या कालवडी आहेत त्या पहिल्या लॅक्टेशननंतर दुसऱ्या लॅक्टेशन, तिसऱ्या लॅक्टेशन किंवा चौथ्या लॅक्टेशनमध्ये त्यांचा जो कन्सेप्शन रेट आहे वाढतच जाणार आहे. तर आपल्याकडे असणाऱ्या ज्या गायी असतात त्यांचा वेत जास्त झाले तर कन्सेप्शन रेट कमी होतो. तसा याच्यापासून होणाऱ्या कालवडी ज्यावेळेस गायी होतील त्यावेळेससुद्धा त्यांचा कन्सेप्शन रेट हा चांगलाच राहणार आहे. हे एकदम चांगले रेकॉर्ड फर्टिलिटीचे या बुलचे आहे मित्रांनो. मित्रांनो, या बुलचा बाकीचा डाटा आपल्याला बघण्याची गरज नाही, कारण आपण या बुलच्या सेमेनचा वापर फक्त रिपीट ब्रिडिंगच्या गायीवर, रिपीट गायीवरच करणार आहोत. तसा इतर डाटासुद्धा याचा प्लसमध्ये आहे. याचा सोमॅटिक सेल स्कोअर 3पेक्षा कमी आहे, त्यामुळे मास्टायटिस होण्याचे चान्सेस कमी आहेत. याचा सोमॅटिक सेल स्कोअर 2.484 एवढा आहे, म्हणजे 3पेक्षा कमी आहे. त्याचबरोबर अडर कंपोजिटसुद्धा चांगले आहे, म्हणजे कासेचा आकारसुद्धा प्लसमध्येच आहे. Udder composite, feet and legs जो स्कोअर आहे तो सुद्धा प्लसमध्ये आहे. पण याच्यामध्ये एक मायनस पॉईंट आहे, तो बॉडी वेट कंपोजिटचा, हा थोडा मायनस पॉईंट आहे, म्हणजे बॉडीचे स्ट्रेंथ थोडी कमी असते. पण हा पॉईंट काही खूप महत्त्वाचा नाही, कारण इतर ओव्हरऑल जर बघितलं तर सर्व गोष्टी या बुलच्या प्लसमध्ये आहेत. कारण मास्टायटिस होण्याचे प्रमाण कमी आहे, दुधाचे रेकॉर्ड चांगले आहे, अडर कासेचा आकार चांगला आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचा कन्सेप्शन रेट खूप जास्त आहे. असा जो फर्टिलिटीचा डाटा जो आहे तो हा खूपच कमी बुलच्या डाट्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर मित्रांनो, याच्यापासून होणाऱ्या कालवडी खूप मोठ्या किंवा खूपच लहान अशा होत नाहीत, मीडियम लेवलच्या होतात आणि मीडियम लेवलच्या गायी खूपच चांगल्या असतात, कारण आपल्याला मॅनेज करण्यास सोपे असतात. त्यामुळे या बुलच्या सेमींना आपल्या गोठ्यातील ज्या गाभण राहणार त्रास देत असतात, गायी राहण्यास त्रास देत असतात, असल्या गायीला सोडले तर आपला नक्की फायदा होत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.